माझ्या काकांचे निधन झाले होते, पण मी त्यावेळी तिथे जाऊ शकलो नाही, कारण मी फार दूर कामाला होतो. त्यामुळे मला तिथे यायला दोन दिवस लागणार होते. म्हणून आई म्हणाली की आम्ही सर्व तिथेच चाललो आहे आणि तुझे काही वेळेवर येणे होणार नाही, म्हणून तू नंतर आला तरी चालेल. पण मला तिथे न जाण्याचे फार दुःख वाटत होते, कारण काका माझ्या फार जवळचे होते. काही दिवसाआधीच मी तिथे जाऊन आलो होतो. तेव्हा काकांची तब्येत थोडी जास्तच खराब होती. तसे तर काका बऱ्याच वर्षाचे आजारी होते. काही दिवसानंतर मी जेव्हा घरी आलो तेव्हा आईने मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणाली की तुझे काका गेल्यामुळे बाबांना फारच दुःख झाले आहे, तसेच तुझे काकू तर फारच रडत होती. तिच्याकडे बघून तर मलाच फार वाईट वाटत होते आणि आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा सुद्धा ती फार त्रासात होती. काका गेल्यामुळे तुझ्या काकूंना फारच दुःख झाले आहे. मला तुझ्या काकाच्या घरी गेल्यानंतर अनेक आठवणी उजागर झाल्या. जेव्हा आपण तिथे राहत होतो तेव्हा तुझे बाबा आणि काका एकमेकांसोबत फार चांगले राहायचे, अनेक गप्पा करायचे. तसेच त्या दोघाकडे बघून मला फारच छान वाटायचे. तू तर फार आपल्या काकाच्या अंगावरचा होता, नेहमी त्यांच्या जवळ राहायचा. तसेच तुझे काकू आणि मी सुद्धा फार एकमेकांसोबत चांगले बोलत होतो. त्यामुळे काका गेल्याचे दुःख मला पण फार होत आहे आणि माझी अशी इच्छा आहे की जर आपण काकूंना येथे बोलावले तर बरे राहील, कारण तुझे बाबा सुद्धा म्हणत होते की तुझे काका गेल्यावर आता काकू एकटी पडली आहे आणि तिचे तिथे कोणीच नाही. तसेच आता तर काका सुद्धा आयुष्यातून निघून गेल्यावर काकूला फार एकटेपणा वाटत असेल. मी आईला म्हणालो तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे. तर आई म्हणाली ठीक आहे, तू काकूंना घ्यायला जा आणि तिला आपण बोललेल्या गोष्टी सांग, कारण की तिथे एकटी राहिली तर तिला अजूनच फार वेगळे वाटेल आणि तिची मुलगी सुद्धा आता तिथे जास्त येत नाही, कारण लग्न झाल्यानंतर ती पण फार लांब राहते. त्यामुळे काकू फार एकटी पडली आहे. मी आईला हो म्हणालो. मित्रांनो, काकूचा स्वभाव फारच चांगला आहे, कारण जेव्हा कधी मी जात होतो तेव्हा काकू माझ्यासोबत फार चांगल्याने बोलायची. अगोदर आम्ही तिथेच राहत होतो तेव्हा आम्ही सर्व मिळून राहायचो. काका माझ्यावर प्रेम करायचे, कारण काकांना एकच मुलगी होती आणि काका आणि बाबा तर एकमेकांसोबत फार आनंदाने राहायचे. ते आम्हाला सुट्टीच्या दिवशी बाहेर घेऊन जायचे. पण आता काका या जगातून निघून गेल्यावर मला सुद्धा फार वाईट वाटत होते आणि काही दिवसानंतर मी काकूकडे पोहोचलो. काकू मला बघून थोडी आनंदित झाली. मी काकूंना सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणालो, काकू मी तुम्हाला घ्यायला आलो आहे, कारण तुम्ही आता इथे एकटेच राहता, त्यामुळे तुम्हाला फार एकटेपणा वाटत असेल. म्हणून आई बाबा म्हणाले की आता तुम्ही आमच्याकडे राहा. काकू म्हणाली तुझे म्हणणे बरोबर आहे, पण आपली जी थोडी शेती आहे त्याच्याकडे पण लक्ष द्यावे लागते. काकूंना म्हणालो की मी ते सर्व बघतो आणि आपण ती शेती भाड्याने देऊ आणि इथे येत जात राहू, त्यामुळे शेतीकडे सुद्धा लक्ष राहील. आता काकूच्या चेहऱ्यावर स्माईल होती. तर काकू म्हणाली ठीक आहे, काही दिवसामध्ये आपण सर्व काम आटोपून नंतर जाऊ. आम्ही काही दिवस थांबून काकूंना आपल्या घरी घेऊन आलो. पण या काही दिवसात मला कळले की काकूंचे राहणीमान अगदी बदलले आहे. अगोदर काकू फारच चांगले राहायची, छान तयारी करणे काकूला फार आवडत होते, पण आता बघितले तर काकूचे राहणीमान अगदी बदलले होते.
तसे तर माझे काका बरेच वर्ष झाले आजारी होते, त्यामुळे काकूला कुठे जायला सुद्धा मिळत नव्हते. काका घरी असल्यामुळे काकू सकाळी कामाला गेली की संध्याकाळी घरी यायची, त्यानंतर घरचे काम आणि काकांकडे लक्ष. त्यामुळे काकूचे आयुष्य असेच झाले होते आणि मुलगी सुद्धा बाहेर शिकायला होती. त्यामुळे फार वर्ष झाले काकू एकटीच अनेक जबाबदारी पार पाडत होती. सुरुवातीला काकू फार शांत राहायची, पण मला समजून आले की काका गेल्याचे दुःख आता सुद्धा काकूला होत आहे. त्यामुळे ती जास्त कोणाशी बोलत नाही, पण घरी आल्यामुळे काकू हळूहळू सर्वांशी बोलू लागली आणि आनंदात दिसत होती. काही दिवसानंतर आई आणि बाबांना एका कार्यक्रमासाठी बाहेर जायचे होते, कारण आमच्या नातलगात लग्न होते. तर आई काकूंना सुद्धा घेऊन जाण्यासाठी बोलली, पण काकू नाही म्हणाली. आता आई आणि बाबा लग्नासाठी गेले होते. घरी मी आणि काकू होतो. जेव्हा मी कामावरून आलो तेव्हा काकूंना म्हणालो, काकू उद्या आपण बाहेर जाऊ कारण मला सुट्टी आहे. त्या दिवशी मी काकूंना बाहेर घेऊन गेलो. काकू आज फार छान तयारी करून होती, त्यामुळे नेहमीपेक्षा चांगली दिसत होती. त्या दिवशी मी काकूंना बऱ्याच ठिकाणी फिरवले आणि आम्ही बाहेर जेवण पण केले. या सर्व गोष्टीमुळे काकू थोडी आनंदात दिसत होती. घरी आल्यानंतर काकू मला म्हणाले की बऱ्याच दिवसानंतर मी आज बाहेर पडले आणि थोडे फिरले, त्यामुळे बरे वाटत आहे. पण काकूचे राहणीमान तसेच होते. मी एकदा काकूंना म्हणालो की काकू अगोदर तुम्ही फार चांगले राहायचे आणि तुम्हाला नीटनेटके राहणे फार आवडायचे, पण आता तुम्ही फार बदलले आहे. तर काकू म्हणाली, काय करणार, काका केल्यामुळे माझे कशात मन लागत नाही. काकूंना म्हणालो, काका गेले तर काय झाले, आम्ही तुमच्या सोबत आहोत ना, आणि तुम्ही कधीच असा विचार करू नका की तुमच्या सोबत कोणीच नाही, आम्ही नेहमी तुमच्या सोबत राहू. मी असे म्हणताच काकूने माझ्याकडे बघितले आणि फार सुंदर स्माईल दिली. तसेच दोन दिवसांनी सुद्धा काकूंना बाहेर घेऊन गेलो आणि काही कपडे खरेदी करून दिले. त्या दिवशी काकू मला म्हणाली, मी काही दिवसच झाले इथे राहायला आले आहे, पण तुझे लक्ष माझ्याकडे फार आहे आणि माझी काळजी पण फार करत आहे. मी काकूंना म्हणालो, आता काका नसल्यामुळे आम्हाला तुमची काळजी करावी लागेल. तर काकूंनी फार सुंदर स्माईल दिली. आता काकू हळूहळू फार चांगली राहत होती. मी काकूंना नेहमी बाहेर घेऊन जात होतो, काकूला अनेक ठिकाणी फिरवत होतो, त्यामुळे काकूंना फार चांगले वाटत होते. अगोदर काकू लवकर जेवण करायची, पण आता माझी वाट बघायची. जेव्हा मी रात्री घरी यायचो तेव्हा आम्ही सोबत जेवण करत होतो. एक दिवस काकू म्हणाले की आज मला माझे जुने दिवस आठवले आहे, कारण अगोदर मी असेच राहायचे आणि बाहेर सुद्धा जात होते, पण जेव्हापासून तुझे काका आजारी पडले तेव्हापासून मी सर्वच विसरून गेले होते, कारण ते बरेच वर्ष झाले आजारी होते, त्यामुळे सर्व गोष्टी माझ्यावर आल्या होत्या. पण आज परत एकदा तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात आनंद निर्माण झाला आहे, नाहीतर काका गेल्यामुळे आयुष्यात काळोख पसरला होता.
पण आता काकूच्या राहणीमानात फारच बदल झाला होता आणि ती अगोदर सारखी राहायची, तसेच आनंदात सुद्धा दिसत होती आणि या सर्व गोष्टींमध्ये मला सुद्धा छान वाटत होते. काही दिवसानंतर आम्ही गावाकडे गेलो. गावात गेल्यानंतर तर अनेक लोक काकूकडे बघू लागले आणि काकूला विचारू लागले की तुमच्यामध्ये फार बदल झाला आहे आणि आता तर तुम्ही फार छान दिसता. काकू माझ्याकडे बघून म्हणाली, या सर्व गोष्टी याच्यामुळे घडल्या आहे. खरं तर मी आयुष्य जगणे विसरून गेले होते आणि जेव्हापासून नवरा आयुष्यातून निघून गेले तेव्हापासून मला कुठल्याच गोष्टीमध्ये रस वाटत नव्हता. पण याने मला एक नवीन आयुष्य जगण्यास प्रेरणा दिली आणि नेहमी माझ्या पाठीशी राहिला. त्यामुळे आज मी परत एकदा एक नवीन आयुष्य जगण्याला सुरुवात केली आहे. काकूच्या या बोलण्यामुळे मला पण फार छान वाटले. आता नेहमी मी काकूंना बाहेर घेऊन जात होतो आणि आमचे एकमेकांसोबत अनेक वेळ गप्पा चालत होत्या. एक दिवस काकू म्हणाली, बरेच दिवस झाले मुलीकडे गेले नाही, त्यामुळे मला असे वाटते की मुलीकडे जाऊ. मी काकूंना म्हणालो, पण माझे येणे जमणार नाही कारण मला काम आहे. मी असे म्हणताच काकूंच्या चेहऱ्यावर नाराजगी दिसत होती. मी लगेच काकूंना म्हणालो, आपणच जाऊ, मी तुमची गंमत करत होतो. आता तर काकू फार सुंदर हसू लागली. मी काकूंना त्यांच्या लेकीकडे घेऊन गेलो. आता काकू आपल्या मुलीला भेटल्यामुळे फार खुश होती. तसेच मुलगी म्हणाली की आई, मला फार दिवस झाले तुझी आठवण आली होती, पण माझे येणे होत नव्हते. तर काकू म्हणाली, मला सुद्धा तुझी आठवण आली होती, पण मला एकटीला एवढ्या दूर यायला जमले नाही आणि बरे झाले की हा माझ्यासोबत आहे, म्हणून आज तुला भेटता आले. त्या दिवशी काकूंनी माझ्याबद्दल आपल्या मुलीला सर्व गोष्टी सांगितल्या आणि ती म्हणाली की दादा, खरंच तू फार चांगले काम केले आहे, कारण मी जेव्हा पण आईला फोन करायचे तेव्हा आई मला त्रासात दिसायची, पण आता आई फार आनंदात दिसते. आणि काकूची मुलगी माझे आभार मानत होती. आम्ही तिथे काही दिवस राहिलो, त्यानंतर परत घरी आलो. पण आता काकू आमच्या सर्वांसोबत राहिल्यामुळे फार खुश दिसते आणि काकूंना आनंदात बघून आम्हाला सुद्धा फार छान वाटते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.